सो आज आपल्या रोहनदादाच्या बहिणीचं लग्न आहे आणि आपण आता सगळे निघालो आहे. इकडे आपले रोहनदादाचे मित्र आहेत, दोघे डॉक्टर आहेत. नाही, हे डॉक्टर आहेत. सावधान. एकच बोलायचा, शुभ मंगल सावधान. फोटोग्राफर साऊथ इंडियनचे आहेत, त्याला काही समजत नाहीये. कुठे बसलाय? कुठे कुठे ए ऋत्विक भाई, भाई कुठे चालला तू? गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन रील व्हिडिओमध्ये. <laughs> रील बोलतोय. सो आज आपल्या रोहनदादाच्या बहिणीचं लग्न आहे आणि आपण आता सगळे निघालो आहे आणि सोबत सुयश आहे, रोहनदादा, सगळेजण आहेत आणि आपल्याला आता बसने प्रवास करायचा ऐरोलीला. काल आपल्याला ब्लॉग नाही बनवता आला.
याला पण घे ब्लॉग.
कोणाला? लग्नात लग्नात.
लग्नात लग्नात आता यांनी नाही नाही आता यांनी मंडळाची चर्चा घातल्यात.
आता म्हणजे आता तुम्हाला या कपड्यामध्ये नाही कम्फर्टेबल नाहीत का तुम्ही? चला आता आपण डायरेक्ट तिकडे पोहोचूया लग्नाच्या इथं ऐरोलीला. आपण आपल्या बसमध्ये आता बसलो आहोत आणि इकडे सुयश आहे, मस्त फॅन लावलेला आहे. माझ्या मते खिडकी उघडली तर खूप छान होईल, कारण आपल्याला बाहेरची जी हवा आहे ती भेटेल. तर बहुतांश लोक आलेले नाहीत, मेन म्हणजे आपले दादा वगैरे कोणीच नाही आहेत, सगळेजण कामाला गेलेत. चला मी एकटाच कामाला नाही गेलोय. चला सगळे येत आहेत, तर आपल्याला इकडून ऐरोलीपर्यंत प्रवास करायचा आहे. बघूया मध्ये ट्रॅफिक लागलं तर वाट लागेल. चला आम्ही पोहोचलो आता हॉलवर आणि मंडळी सगळी आलेली आहे. मेन म्हणजे आपल्या मावशीच्या घराजवळ हा एरिया आहे. आपण इथून आत फिरलो की पुढे सरळ जाऊन राईट मारला की परत आपण सेक्टर तीन जवळ जातो आणि तिथं आपली मोठी मावशी म्हणजे शोभा मावशी राहते. तर हा एरिया आपल्याला जाणता आहे. चला, अरे बापरे, कुत्र्यांना पण एवढी व्हॅल्यू आहे अरे, आपल्याला पण नाही. <laughs> चला पुढे सिनेमॅटिक्स घेऊया, नाश्ता करायचा मेन म्हणजे भूक लागली. मित्रांनो आम्ही चेंज करायला आलो आहो वॉशरूममध्ये. हा वॉशरूम आहे, हा वॉशरूम, हा मग यार हे आता चेंज करण्यासाठी वॉशरूममध्ये आले. इकडे काही संबंध नाही तसा आपला, पण आपण बघूया. मित्रांनो साडे अकरा झालेत, आता रुचिता ताई येईल, बाकीच्या काही विधी बाकी आहेत. त्यानंतर मग लग्नाचा जो मुहूर्त आहे तो जवळ आहे ना, साडेबाराचा. आणि आपला अरे रोंदा एक नंबर दिसतोय यार
Thank you.
एकदम. काही म्हणा, तुला काळा शर्ट छान वाटतो. मी जो फोटो काढला ना तो अजूनही तो बॅनर देतोस काळावाला.
तोच एक चांगला आला म्हणून घेतो अर्धा.
ए ए भाई ऋत्विक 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 दोन शब्द बोल ना प्लीज माझ्या व्हिडिओसाठी, प्लीज काहीतरी बोल. तुझं तुझा इंटरव्ह्यू खूप इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी.
अरे मी ना बोलणार, मी आता अहो बघ, तू तिकडे बघ.
कुठे बसलाय? कुठे कुठे ए ऋत्विक भाई, भाई कुठे चालला तू? चला आता आपल्याला बाकी रीती बाकी जे विधी विधी बघायचे आहेत. लग्नाला पण लग्नाचं बाकी आहे. अजून साडे अकरा झालेत. आता हळूहळू लोक यायला सुरू होतील. मित्रांनो अजून बारा वाजलेत. आपल्याला अजून तरी अर्धा तास वाट बघायची आहे. थोडे विधी बाकी आहेत, त्यानंतर मंगलाष्टका होतील आणि मग जेवणाचा कार्यक्रम आपला चालू होईल. ते खूप इम्पॉर्टंट आहे. इकडे आपले रोहनदादाचे मित्र आहेत, दोघे डॉक्टर आहेत. नाही हे डॉक्टर आहेत. <laughs> आपल्याला अजून भरपूर काही बघायचं आहे. पब्लिक अजून आली नाही आहे. मेन म्हणजे आपल्या ग्रुपमधला एकही मुलगा अजून आलेला नाही आहे, त्यांची वाट बघतोय. थोडं मिस करतो त्यांना. आज मार्च एंड असल्यामुळे भरपूर लोकांनी आले जमलं नाही आहे. चला मला तर लेटर भेटणार लवकर एवढा माहिती आहे मला. चला मित्रांनो आता अंतरपाट टाकलेले आहेत, अक्षता पण वाढलेल्या आहेत. फक्त आता नवरा आणि नवरी येण्याची वेळ आहे आणि बाकी सगळे पब्लिक जमलेले आहे. मेन म्हणजे बघा हे सगळे फोटोग्राफी टीम आहे आपली. सगळे आहे. तर आता हे सगळे झाल्यानंतर परत बाकीच्या काही विधी आहेत त्या बघायच्या आहेत. केतन दादा आलेला आहे, अजून कोण आलं नाही आहे. सिद्धू येणार होता, सिद्धू अजून काय कॉल वगैरे तर आला नाही आहे. बघूया आपण. सो आता आपली एंट्री स्टार्ट होते. समोर भाऊजी आहेत आणि इकडे रुचिता ताई आहे. सो आपल्याला इथून पुढे स्टेजपर्यंत जायचं आहे. चला आता वेळ झालेली आहे मंगलाष्टकाची. दोघंही एक्सायटेड आहेत कारण दोघांचाही प्रेम सक्सेसफुल झालेला आहे. कोण घाबरलाय? कोण? ची ग्रँड एंट्री होणार आहे. हा तू न यायला काय आहे का तुझ्यात? कालपासून याने अर्धा मोबाईल भरलाय. वाईटच आहे. सावधान. ए चप्पल इकडून मरडाल ना. चपला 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 दादा चप्पल. Continue continue. मित्रांनो आपण स्टेजवर आहे. मंगलाष्टका स्टार्ट झालेल्या आहेत. मागे उभं भाई, उचलायचं आहे, उचलायला जायचंय.
तू टेन्शन नको घेऊ. हा कुठे?
कोण रोहन दादा पुढे आहे तो बघ. एकच बोलायचा शिव मंगल सावधान. फुल डबल बारी चालू आहे. एन्जॉय. म्हणजे दोन्ही साईडचे बोलतायत.
माझ्यामध्ये फोटोग्राफर सुद्धा कन्फ्युज आहे, त्यांचा चेहरा बघून सांगतो बघा, चेहरा बघायला तो सुद्धा कन्फ्युज आहे ना की काय. फोटोग्राफर साऊथ इंडियनचे आहेत, ज्याला काय समजत नाहीये. फोटोग्राफर साऊथ इंडियनचे आहेत, त्यांना काय समजत नाहीये. सगळ्यांनी घ्या, सगळ्यांनी घ्या. ए ते उचलले. आता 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 आता
चालू करा तुम्ही. आम्ही तुम्ही केला की आम्ही लगेच चालू.
ओ एवढा फेकू नका.
नाही असला आत
मग डायरेक्ट ताट ताटली फेकायची साऊथ इंडियन सारखी.
इकडे नाही, तिकडे टाकायचं. ताट नको जायला ना.
आज ऐकत नाही. अरे प्लेट दोन मिनिटात संपवली बाई. सारखा सारखा सारखा. ए रोंदा मी येऊ एक मिनिट पकड. थांब थांब, येतो माझ्याकडे दे.
ओ काका इकडे या. ओ काका घाल तू घाल. नाही नाही नको, काय नको, फुकट जमा हे होतं.
काय बोलतो?
ओ झाले काका, इकडे या तुम्ही आता. या इकडे जरा.
फर्स्ट लेवल पार झालेली आहे आपली. हा अरे वा, आपल्याला ताईला उचलायला नाही भेटलंय. बाय दादा, बाय बाय. चला आता बाकीचं काहीतरी बघूया, जेवायचं काय आहे, परत आपल्याला किती वाजता निघायचं ते पण बघायचं आहे.
मित्रांनो चक्क भटजी सुद्धा फोटो काढून घेत आहेत. हे बघा, त्यांचा फोटो काढतोय मी. आज ते स्टेटसला टाकतील, टुडेज ऑर्डर डन. हा, टुडेज ऑर्डर डन. बोलो बोलो, क्या डरो मत, बिंदास बोलो.
क्या क्या चालू क्या है? Recording
नहीं, उनका उनका फोटो निकलने का था, मतलब आज आज का ऑर्डर कंप्लीट किया ना.
order complete halfway through.
<laughs> नहीं मतलब उनका उनके पहचान के भी रहेंगे I think so, मुझे मालूम नहीं. और एक फनी वे में बोला तो टुडेज ऑर्डर डन. <laughs> ठीक है महाराज, वो फोन हा आला आला, चांगला आला. हे दूर येतो ना त्याच्यावर, त्यामुळे आला आला. हो मस्त आलं हो.
चला
आहे भारी फोटो आहे. हा ना, हा हा नाही, मग तुम्हाला तेच सांगितलं.
काय धुराटला कारवाय.
हा बघा ना, धुराटने काढला ना मग तो. इकडे आलो ना, तुम्ही म्हटलं तर समोर आलो, समोर आलो. नवर तर तुमच्या ओळखीच आहे काय?
मस्त मस्त. हम्म, हा.
ओळखीच आहे काय? तेव्हाच फोटो काढला, बोललो टुडेज ऑर्डर डन. <laughs> चला आता पुढे जाऊया. कारण आता मुला मुला मुलीची एंट्री होणार आहे, म्हणजे नवरदेव नवरीची एंट्री होणार आहे रिसेप्शनसाठी. तर मेन म्हणजे आता लागणार आहे सॉन्ग आणि ते त्याला लागणार आहे कॉपीराईट, पण मी ते सॉन्ग म्यूट करणार आहे, सो सॉरी. एंट्री फक्त बघा, ओके. जामच गर्दी झाली आहे आता रिसेप्शनसाठी, कारण खूप लोक खूप वेळापासून थांबलेले. आता हा तो आक्रोश आहे, म्हणजे आक्रोश नाही म्हणू शकत आपण, पण ते पेशन्स होते त्यांचे, तर ते त्यांना सगळ्यांना घरी जायचं. काही लोक नाला सोपारा खूप म्हणजे भरपूर लॉंग जर्नी करून आलेत, म्हणजे ट्रेन वगैरे चेंज करून आले, त्यामुळे ते पटकन आता कार्ड्स त्यांचे जे आहेत ते प्रेझेंट कार्ड्स सपोर्ट करतील आणि पुढे त्यांचा प्रवास चालू करतील. मित्रांनो भूक लागली, मस्त जेवूया आता केतन दादा सोबत. तर त्याला कंपनीत जेवतो. रोहन दादा शिव्या घालेल पण खाऊन घेईल मी, काय प्रॉब्लेम नाही. बघूया जेवायला काय काय असेल काय माहिती. मटेरियल तर मजबूत असणार आहे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं काय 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 बघूया. जेवण एकदम डेंजर आहे, चायनीज आणि इंडियन दोन्ही मिक्स आहे. आणि आप्पाने आमच्या चायनीजच जास्त घेतलंय. हा आप्पा, हा हा बासुंदी <laughs> काय ते काय काय बासुंदी, हा जटासारखा बासुंदी तीन वाटी. चला मस्त जेवूया. आकर आकर, हा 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 हा
नाटक नाटक माहिती आहे काका आला म्हणून असं करतोय.
ऍक्टिंग आहे, ऍक्टिंग.
व्हिडिओ सबस्क्राईब करा, या घेऊन ठेवा आणि तोंडाला लावून ठेवा.
घे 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 आकर आ.
हे घे बेटा, हा करा.
वा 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 बघ बघ बघितला.
चला पटापट खाऊन घ्या राहतो.
हा काय सांगते ती कानात.
फिश खायचं होत.
फिश आता? हे बाबा, तू अशा घरात जन्म घेतलाय, शनिवार काय खात नाही तिथं, लक्षात ठेव. पप्पांनी आज चुकून उपवास तोडलाय तुझ्या. त्याला सकाळी माहितच नाही शनिवार येते, आज माहितच नाही शनिवार येते.
कामामध्ये एवढं आहे.
हा, त्याला मी बोललो ना तू उपवास तोडला, उपवास नाही का आज? तर शनिवार आहे तिथंच बोललो, बोललो शनिवार त्याला माहित नाही. दादा भेटला का तुम्हाला? बरं अरे चला येवा आरामात. हो, म्हणून आपण आता परतीचा प्रवास चालू केलेला आहे. आपली बस आली आहे, आपण आता मस्त जाऊया घरी. रोहनदादाची मावस बहीण येते, ती राहिली आहे, त्या आल्या की आपण निघूया. परत आपल्याला बाकीचे जे कामं आहेत ते तुम्हाला सांगितलं, ते पण पूर्ण करायचे. चला मित्रांनो, घरी पोहोचलोय आणि सर्वात छान गोष्ट म्हणजे वेळेत पोहोचलोय. तर आता आपण सर्वप्रथम थोडं फ्रेश होऊया, मोबाईल पण चार्जिंग करूया आणि आपण जाऊया स्वप्नील दादाकडे. सो आता त्याला पण आपण भेट देऊन येऊया. त्याचं म्हणजे प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आपलं स्वतःचं घर असावं. माझं सुद्धा आहे, आता कधी पूर्ण होईल मला माहित नाही, पण मी प्रयत्न करतोय. तुम्ही पण प्रयत्न करा, स्वतःचं घर हवंय आत्ताच्या घडीला. नाहीतर एक बाप आपली मुलगी देत नाही, समाज इज्जत देत नाही, खूप काही गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टी मॅटर करतात. चला आपण आता माझं फ्रेश होऊन जाऊया म्हाडाला. म्हाडा कोणता माहिती आहे का? खोणीचा म्हाडा. चला.